नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं Meenachya Ruchkar Mejwani या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत झटपट व इन्स्टंट कांदा पोहे. पोहे बनवण्यासाठी दोन वाटी पोहे घेतलेले आहे. हे पोहे आपल्याला स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. हे पोहे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे. झाकण ठेवून पाच मिनिटं भिजू द्यायचं आहे. पोहे भिजेपर्यंत आपण इथे फोडणी करून घेऊया. इथे मी एक दीड चमचा तेल टाकून घेणार आहे. याच्यात आपल्याला एक चमचा मोहरी टाकायची आहे छोट्या चमच्याने. याच्यात लगेच शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत. शेंगदाणे छान फ्राय करून घ्यायचे आहे. याच्यात आपल्याला बारीक चिरलेली मिरची टाकून घ्यायची आहे. लगेच आपल्याला कांदाही टाकून घ्यायचा आहे. याला छान फ्राय करून घ्यायचा आहे. याच्यात आपल्याला डाळवं टाकून घ्यायचं आहे. डाळवं जर तुम्हाला आवडत नसेल तुम्ही स्किप केलं तरी चालेल. डाळवं टाकल्यामुळे पोह्याची छान चव लागते. आम्ही दरवेळेस अशीच पोहे करतो. याच्यात आपल्याला अर्धा चमचा हळद टाकायची आहे. यात आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. पोहे पाच मिनिटं भिजल्यानंतर आपल्याला याच्यात टाकून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता किती सुटसुटीत पोहे झालेले आहेत. याला छान मिक्स करून घ्यायचे आहे. पोहे छान परतून झालेले आहेत. यावर आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची आहे बारीक चिरलेली. चटपटीत पोहे खाण्यासाठी रेडी झालेले आहे. कशी वाटली तुम्हाला या पोह्याची रेसिपी? जर आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.